तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव भावानो Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला केलेलं भावनो. आज आपण केले आहे कडकमध्ये तुम्हाला सांगून देतो भावनो, Shri Ram Navami निमित्त बॅनर डिझाईन केलेले आहे. फोटोशॉप प्लस PLP file असणार आहे भावनो, पूर्ण एडिटेबल असणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व शिकायला भेटणार आहे भावनो, जे जे आपण यूज केलेलं आहे पूर्ण बॅनर. ओके, जास्त वेळ लावायचा नाही भावनो, पूर्ण व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये बोलून सांगितलेले असतात पासवर्ड पाहून. ओके, 6 अंकी पाहून पासवर्ड असतो आपल्या व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या. तो काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर भावनो सर्वांना माझा जय श्रीराम. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. आजच्या टॉपिकची जी साईज असणार आहे, आपण काय केले आहे, आपण फक्त इंस्टाग्राम पोस्ट किंवा यूट्यूब पोस्टसाठी डिझाईन केलेले आहे सोशल मीडिया. ओके, साईज बघू शकता, विड्थ ठेवली आहे 10 आणि हाईट ठेवलेली आहे 11 इंच. ओके, 10 बाय 11, तुम्ही 12 वगैरे ठेवू शकता. ओके, पिक्सलमध्ये जर तुम्ही पिक्सल लॅबमध्ये करत असाल तुम्हाला एडिटेबल PLP file मी प्रोव्हाइड करतो. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ माझ्यासोबत पूर्ण बघायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंड काय असणार आहे. इथे बघू शकता बॅकग्राऊंड आपण थोडं एकदम कडकमध्ये असे पिंटरेस्टला जर तुम्ही गेले, आता दाखवून देतो तुम्हाला. इथे जर माझं पिंटरेस्ट ओपन असेल, ओके, इथे बघू शकता, हा हे बघा, आता इथे बघू शकता बरेच सारे बॅकग्राऊंड आहे. आता तुम्ही मला भाऊ आता हे असे बॅकग्राऊंड आम्हाला कसे भेटतील? ओके, तर भाऊ फक्त पिंटरेस्टवरती जायचं आणि फक्त इथे बीजी टाकायचं, तर भरपूर सारे येतील. त्याच्या रिलेटिव्ह क्लिक क्लिक करत जायचं भाऊ, तुम्हाला भरपूर सारे बॅकग्राऊंड वगैरे भेटून जातील. सर्व जे काय ते इथे बघू शकता, हाच मी एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे जो तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, त्याच्यानंतर आता पुढे झाला हा बॅकग्राऊंड. आता याला काय करायचं आहे, थोडं ब्लर करायचं. ओके, ब्लर करून थोडे ऑपोजिट वगैरे खेळायचं त्यांच्याबरोबर आणि नंतर मग सुरुवात करायची. नाहीतर तुम्ही डायरेक्ट घ्याल, कॉपी पेस्ट कराल, तसं नाही चालणार म्हणून. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं क्रिएटिव्हपणा करता आला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर हे जे बघू शकता, हे जे आता आपण हा जो नॉईसचा जो इफेक्ट आहे, ओके, हा जर तुम्हाला इफेक्ट नसेल येत तर काय करायचं, नॉर्मल जो आपला ब्रश असतो, लक्षात घ्या, सिम्पल इथे फोटोशॉपचा हा जो टूल बार आहे त्याच्यामध्ये एक ब्रश असेल, कोणता ब्रश घ्या, नॉर्मल बेसिकवाला. ओके, सिम्पल एक कलर स्प्रेड करायचा. ओके, आता इथं बघू शकता मी येलो कलर स्प्रेड केलेला आहे. ओके, तुम्हाला इथे दिसतंय. ओके, स्प्रेड केला, त्याच्यानंतर जे ऑपोजिटी मायनस वगैरे तुम्हाला माहिती असेल, इथे बघू शकता जो लेअर पॅलेटमध्ये इथे जायचं, लेअर पॅलेटमध्ये इथे बघू शकता हे जे काय असणार आहे, इथे बघू शकता मल्टिप्लाय कलर डॉज वगैरे जे काही इफेक्ट असतील ना, ओके, त्यांना काय करायचं, इथे हा जो डिझॉल्व नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून याला कंट्रोल जे करायचं. कंट्रोल जेने काय होतं, डुप्लिकेट लेअरला सिलेक्ट करून राईट क्लिक करून मर्ज लेअर करायचं. मर्ज लेअर म्हणजे 2 लेअरची एक लेअर होऊन जाईल. ओके, तुम्हाला इथे बघू शकता PCचा वगैरे आवाज येत असेल, कारण की एकदम फास्टमध्ये रनिंग चालू आहे भावना, लक्षात घ्या. ओके, नाईटपासून काम चालू आहे, भरपूर काम आहे भावना लोड, त्यामुळे व्हिडिओ येत नाहीत, लक्षात घ्या. ओके, नाही तर तुम्ही म्हणा भाऊ व्हिडिओ येत नाहीत काय नाही. ओके, असंच आपण हा नॉईसचा इफेक्ट यूज केलेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला इथे दिसतोय. त्याच्यानंतर आता आपण सुरुवात करणार आहे, याला आपण लॉक मारून देऊया. मी तर लॉक मारतो कारण की जास्त मला प्रॉब्लेम होतो एक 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 लेअर मुवमेंट करण्यासाठी. इथे बघू शकता ही लेन्सचा वापर केलेला आहे. इथे बघू शकता प्रभू श्री हनुमान तुम्हाला इथे दिसत असेल, आपले प्रभू श्री रामांचे भक्त तुम्हाला दिसत असेल. ओके, हनुमानांचा जो आपण काय केलेलं आहे इथे कडक अशी PNG JPG भावनो तिला आपण काय केलं आहे बॅकग्राऊंडला सेट केलेलं तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, 77. त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता आपण ब्राईटनेस मारलेलं. ओके, आता ह्या ब्राईटनेसचा जो इफेक्ट आहे ना, याच्यात बघू शकता फाईल जो आहे तो फाईलच्या बाजूला बघू शकता एक चंद्र आहे. ओके, तिथे तुम्हाला फाईलचा इफेक्ट भेटून जाईल. तर काय करायचं, तो फाईल आहे ना भावांनो, तिथे याच्यावरती क्लिक करा आणि ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्टवरती क्लिक केल्याच्यानंतर जो तुम्ही ज्या लेअरला तुम्ही ब्राईटनेस वगैरे कॉन्ट्रास्ट लावाल ना तिथे तुम्हाला भेटून जाईल, म्हणजे इफेक्ट इथे बघू शकता तुम्हाला दिसतोय. आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता व्हिडिओ पूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला पासवर्ड PLP plus PSD file भेटणार नाही, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता प्रभू श्रीरामांचा आता आपण काय करणार आहे भावांनो, इमेज ॲड केलेला आहे, एकदम हाय क्वालिटी इमेज आहे भावांनो, लक्षात घ्या, पूर्ण एकदम कडक क्वालिटी काम तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो. ओके, इथे बघू शकता आता आपण खाली शॅडो वगैरे इथे ॲड केलेलं आहे. सर्व स्टेप बाय स्टेप तुम्हाला ओपन PLP file कोणच देणार नाही, PSD फाईलसुद्धा, कारण की आपणच असं यूट्यूब चॅनल आहे म्हणून ज्याच्यावरती तुम्हाला सर्व ॲडेबल भेटून जाते भावांनो. ओके, इथे बघू शकता प्रभू श्रीराम तुम्हाला इथं दिसत आहेत. ओके, त्यांना पण आपण थोडासा इथे इफेक्ट वगैरे दिलेला आहे, जास्त काही सांगायची गरज नाही आहे. ओके, व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहेत, व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, आता आपण हे झालेलं आहे आपलं जो जे काही मटेरियल वगैरे असणार ते सर्व ॲड करून झालेलं आहे. आता आपण काय करायला लॉक मारूया. लॉक मारल्याच्या नंतर इथे बघू शकता खाली एक फ्लॅग आहे. ओके, तुम्हाला दिसत असेल त्या फ्लॅगला आपण ओव्हरले केलेलं आहे, तुम्हाला इथे दिसतोय. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथं आता आपण सुरुवात करणार आहे टेक्स्टसाठी. ओके, तर टेक्स्टला इथं बघू शकता आपण काय केलं, वरती शायरीपासून सुरुवात केलेली आहे, शायरी. ओके, तुम्हाला इथे दिसते. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर जो आपला टेक्स्ट असणार आहे तुम्हाला इथे दाखवून देतो. <clears throat> Okay, इथं बघू शकता आता हा जो ओपन होतोय. ओके, हे जे फोल्डर मी बनवलेलं आहे तुम्हाला माहिती आहे गोल्डनवाला टेक्स्ट, कारण की बरेच डिझाईनमध्ये मी यूज केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे याच्यावरती रामनवमी, हे जे श्री रामनवमीचं जो टेक्स्ट आहे हा फॉन्ट आहे भावांनो, DJ font आहे, लक्षात घ्या. फ्रीमध्ये फॉन्ट भेटत नाही भावांनो, तुम्हाला पेड करायला लागेल, लक्षात घ्या. ओके, फ्रीमध्ये तर आता काहीच भेटत नाही. ओके, इथे बघू शकता तुम्हाला इथे दिसतंय Shri Ram Navami. ओके, एकदम कडकमध्ये हा जो टेक्स्ट आहे आपण कसा प्रोव्हाइड केला इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, बरेच व्हिडिओमध्ये मी हा यूज केलेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता हा जो एक आपण काय केलेला आहे ओव्हरले मारलेला आहे, तुम्हाला इथे दिसतंय. ओके, प्लस ही स्ट्रोक पण आहे, स्ट्रोकच्या दिल्याच्या नंतर एकदम कडक क्रिएटिव्हिटी आपण यामध्ये ॲड केले, तुम्हाला इथे दिसत असेल. हे आहे सर्व आपल्या डिझाईनमध्ये आजच्या. इथे बघू शकता तुम्हाला बॅकग्राऊंडला आपण श्री हनुमान यांचा फोटो कडकमध्ये PNG करून सेट केलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. प्रभू श्री रामांचं पण एकदम कडक PNG यामध्ये तुम्हाला दिसतंय. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. हा जो टेक्स्ट आपण कसा यूज केलेला आहे तो तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवतो. ओके, तिथे काय करायचं, सिम्पल मी एक टेक्स्ट घेतला आहे. ओके, लक्षात घ्या, त्या टेक्स्टला एका ग्रुपमध्ये टाकलेला आहे आणि त्या ग्रुपला मी कोणते कोणते इफेक्ट दिले ते तुम्हाला सांगतो. ओके, लक्षात घ्या, त्या ग्रुपला आपण काय केलेलं आहे, नॉर्मल एंटर शॅडो इफेक्ट दिलेला आहे, जो येलो कलर आहे, कलर हा त्याच्यामध्ये ब्लेंड मोड आपण यूज केलेला आहे, लक्षात घ्या. आणि ड्रॉप शॅडो नॉर्मल हलकासा ड्रॉप शॅडो प्रोव्हाइड केलेला आहे. कुठल्या साईडला भावांनो, 90 डिग्री म्हणजे थोडासा डाऊनला, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे एंटर शॅडो तुम्हाला दिसतोय. ओके, 34. त्याच्यानंतर आता पुढे आल्याच्या नंतर इथे इम्बोज आहे. इम्बोजचं तर काय नॉर्मल आहे, जास्त काही सांगायची गरज नाही. डाऊनला करून टाकायचं, ओके करून टाकायचं आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा. ओके, त्याच्यानंतर हे झालेलं आहे सेम. त्याच्यानंतर हा जो एक PNG आहे ना भावनो, हिला काय करायचं, घ्यायचं. ओके, इथे बघू शकता ही तुम्हाला भेटणार नाही, ही आपण बनवलेली आहे, लक्षात घ्या. हिला काय करायचं, राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क, बस. क्लिपिंग मास्क केल्यावर बघू शकता कसं एकदम कडक आणि नातकुला डिझाईन तुम्हाला दिसते. बघू शकता तुमच्या समोर मी आता प्रोव्हाइड करून दाखवलेलं आहे. हिला आता आपण काय करणार, इरेज करणार. इरेज केल्याच्या नंतर इथे बघू शकता एकदम कडक लुक यामध्ये ॲड झालेला आहे, लक्षात घ्या. ओके, जेवढं तुम्ही क्रिएटिव्हिटी करणार तेवढी तुमची डिझाईन कडक होत जाणार, लक्षात घ्या. ओके, म्हणून सांगतो जास्त क्रिएटिव्हिटी करत चला, एकदम तुम्ही नातकुला डिझाईन करू शकता. ओके, हार्ड लाईटचा इफेक्ट ऑपोजिटवरती खेळायचं भावनो थोडंसं. ओके, याच्यावरती तुम्ही वाटलं चला ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट पण याची कमी वगैरे जास्त करू शकता. त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता नको ब्राईटनेस थोडी आपण जास्त ठेवूया, नाहीतर तो इफेक्ट सगळा बदलून जाईल. ओके, बघू शकता तुमच्यासमोर मी आता चेंज करून सांगितलेलं आहे. आता पुढे येणार आहे, पुढे आता आपण राहिले शुभेच्छुक. ओके, सॉरी शुभेच्छुकांच्या बदली इथे खाली राहिलेलं आपल्याला लिहायचं आहे Shri Ram Navami निमित्त. ओके, तर निमित्तची जी PNG आहे इथे बघू शकता तुम्हाला मी इथं ऑन करतो. ओके, तुम्हाला तर फक्त सर्व ॲडेबल मटेरियल पाहिजे असतं भावनो. ओके, व्हिडिओ तुम्ही बघत नाही, पासवर्डसाठी व्हिडिओ बघता, जे काही मी एवढे 7 ते 8 मिनटं तुम्हाला बोलून सांगतोय त्याचा काहीच उपयोग नाही भाऊ, लक्षात घ्या. ओके, इथं बघू शकता निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा, पूर्ण ॲडेबल कॅलिग्राफी प्लस हाय क्वालिटीमध्ये जे काही आपण मटेरियल ॲड करतो ते तर आहेच व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण इथे काय केलेलं आहे, इथे जे पूजेचं जे साहित्य असतं ते आपण ॲड केलेलं आहे. ओके, आपले शुभेच्छुक तर तुम्हाला माहीत असेल श्री सुनील शंकरराव शेलके, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. ओके, 22. ओके, इथं बघू शकता तुम्हाला इथे दिसतं एकदम कडक आपला जो लोगो वगैरे आहे पूर्ण आपण यामध्ये ॲड केलेला आहे. कडक नाथकुला डिझाईन आपण केलेली आहे. Shri Ram Navami निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, त्रिवार कडक. चला भेटू मग पुढल्या मध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी नक्कीच संपर्क करा आपल्या चॅनलला, प्लस सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.